11 जून 1665 पुरंदरचा तह. 11 जून 1665 इतिहासातील एक मोठी घटना. मिर्झाराजे जयसिंग आपल्या प्रचंड लवाजम्यासह स्वराज्यावर चालून आला होता. सोबत होता दिलेरखान. या दोघांनी स्वराज्याची प्रचंड नासाडी करायला सुरुवात केली होती. तसेच वित्तहानीसोबतच आता मानवहानी देखील होऊ लागली होती. पुरंदर किल्ल्यावर मुरारबाजी देशपांडे यांना लढता लढता वीरगती प्राप्त झाली होती. राजांना कुठलीही मोहीम सुरू करता येईना आणि त्याचवेळी राजांनी विचार केला आणि मिर्झाराजे जयसिंगच्या माध्यमातून औरंगजेबाशी तह केला आणि त्यात 23 किल्ले आणि 5 लाख होनांचा मुलूख असा औरंगजेबाला द्यावा लागला. स्वराज्यासाठी 4 पावलं मागं घेऊन राजांनी हा तह घडवून आणला.